तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चाललोय आईच्याकडे रूमवर. सकाळचे साडेचार साडेचार आठ चार अठरा झालेत. तर चाललोय तिकडे, जाऊयात. सगळं सामान घेतलंय. गरम पाणी नाही भेटलं, गार पाण्याने आंघोळ करायला लागली आणि चाललं तर बघत जाऊयात. गरम पाण्याने आंघोळ करणं करण्यामुळे थंडी जरा वाढली. आता बघू, लुंगी वगैरे घालायचे, पॅन्ट वगैरे बदलायचे, जाऊयात, चेंज करूयात.
तर इथं पाहू शकता एवढे सकाळी सुद्धा दुकान वगैरे शॉप्स उघडे आहेत शॉपिंगसाठी. तर ही क्लिप आहे डायरेक्ट दर्शनानंतर, जे तिथं काय ते अलाउड नव्हतं आत मोबाईलवर न्यायला. आम्ही आमचे मोबाईल रूमवर ठेवले होते. हा मोबाईलवर जे शूट केलं ज्या मोबाईलवर, तो मावशीचा मोबाईल आहे, जो राईट साईडला दिसते मावशी, त्या मावशीचा मोबाईल आहे. ती फोटो वगैरे काढण्यासाठी घेतला होता आम्ही आणि तो लॉकरला ठेवून दिला होता. तर हे बघू शकता इथं तलाव वगैरे आहे, जे सकाळी उघडं असतं स्नान करण्यासाठी, आता सध्याला बंद आहे. पण जे ब्रह्म उत्सव असतो त्यावेळेस इथे देवाची पालखी वगैरे किंवा आंघोळ वगैरे घातली जाते. तुम्हाला एक लिंक देतो मी खाली, त्यात तुम्ही पाहू शकता त्याची माहिती वगैरे सगळी.
आता उदबत्ती गेला, उदबत्ती बघूयात, घेऊयात. मोबाईल तर मावशीचा मोबाईल आयफोन आहे, तो डोक्याला ताप नको लागायला. आता सगळे हे जाऊयात, बघूयात उदबत्ती वगैरे, धूप वगैरे भेट.
आता हे ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी बालाजीच्या समोर जे दिवे लावले जातात आणि नारळ फोडले जातात. तर इथून तुम्ही बघू शकता समोर जे दरवाजा आहे मेन दरवाजा, त्याचा कळस वगैरे दिसतोय. आणि याच्यानंतर तुम्हाला दाखवेन मी की आत दरवाजा म्हणजे त्या भिंतीच्या आत गेल्यावर काय दिसतं, एक फोटोच्या माध्यमातून दाखवेन मी की त्याच्या आत गेल्यावर कसं काय दिसतंय ते. तिरुपती हे श्रद्धेचं स्थान आहे आणि या ठिकाणी गेल्यानंतर मित्रांनो, दर्शनाला गेल्यानंतर एक दोन सेकंदासाठी ज्यावेळेस व्यंकटेशाची मूर्ती दिसते त्यावेळेस अश्रू ॲटोमॅटिक अनावर होतात आणि मनाला एक वेगळ्या प्रकारची शांती भेटते. पांढऱ्या कलर सगळ्यात मोठं दरवाजा दिसतोय. त्या दरवाजातून आत एंट्री केल्या केल्या हे दिसतं ते ध्वजस्तंभम आणि बाकीचे हे दोन तीन वास्तू. तर आता इथं आहे ते रंगनाकुलम मंडपम आहे, जो तुम्हाला नागाच्या हे दिसत असेल, जो आपण नाग जो बसा बसतो पाच फणीचा तो दिसत असेल ते आहे. आणि आता हा जो तुम्ही पाहताय तो ध्वजस्तंभम, जिथं ध्वज वगैरे लावले जात असतील त्याला ध्वजस्तंभम म्हणलं जातं. हा आहे तो तिरुमला राया मंडपम, जो आपण आत एंट्री केल्या गेल्या राईट साईडला आहे. आधी आपल्याला लेफ्ट साईडला आपल्याला हे सगळ्यात शेवट दिसतं. आता हे जे सगळे तुम्हाला फोटो दाखवले आहेत मी, ते तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर टी टी डी ह्या वेबसाईटवर तुम्हाला बघायला मिळतील.
आता झालं दर्शन वगैरे, आलो रूमवर. जिथे जाय त्या रूमला निघाले. पुढं दीपाला चालते, मागं चालतोय, तिकडं मग पाणी भरते. जाऊयात आता, जाऊन झोपूयात, भेटू उद्या डायरेक्ट. तर आता मित्रांनो आज आहे तिसरा दिवस आणि झाले आंघोळ वगैरे झाले, निघालो आम्ही सगळे पुढं. तर बघा पण आज तिसरा दिवस आहे ना, आता निघालो आम्ही माघारी. म्हणजे दुसरं कुठं प्लॅन बनतो तिकडे जायचं आणि तो दुसऱ्या रूमवर चाललो, तिकडे आई वगैरे आहेत, ते बराच वगैरे आहेत तिकडे. तिकडे जाऊयात तिकडे रूमवर आणि अजून नियोजन पुढं काय बनतंय ते बघूयात. खाली जायचं दर्शनाला, तिकडे जाऊन कसं काय पुढचं ते बघूयात.
तर आम्ही आता काही पॉईंट फिरायला चाललो होतो, त्यावेळेस मी जस्ट एक व्हिडिओ काढत होतो. हा फास्ट व्हिडिओ खूप. तर हा व्हिडिओ काढताना एक डोंगरातलं देवीचं मंदिर दिसतंय, ते तुम्ही बघू शकता. अचानक ते आलं, त्यामुळे स्लो मोशन केले. आता हे जे लोक दिसतात तुम्हाला, ते खालून वरती चालत येत आहेत, जे की दहा ते नऊ किलोमीटर त्यांचं चालण्याचं ती पाथ आहे. आणि तिथून तुम्हाला दोन रस्ते भेटतील मधून. त्या दोन रस्त्यावर तुम्हाला एका रस्त्यातून बाराशे पायऱ्या चढल्यावर एक टोकन भेटेल आणि दुसऱ्या रस्त्यावर साडेतीन हजार कुठले तरी पायऱ्या आहेत, त्यात पायऱ्या चढल्यानंतर एक टोकन भेटेल, जे की टोकन तुम्हाला पुढे दाखवून त्यात तुमचं दर्शन वगैरे पटकन होऊ शकतं. ज लाईक पाच ते सहा तासात दर्शन होऊन जातं. नाहीतर सर्व दर्शन जर करायचं म्हणलं तर सर्व दर्शन करायला तुम्हाला कमीत कमी अठरा ते एकोणीस तास लागतात. जे चालणारी लोकं आहेत त्यांच्यासाठी एक सेफ्टीसाठी एक राईट साईडला रिलिंग बनवलं होतं. ते बनवण्याचं कारण असं की टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये एका बिबट्याने एका सहा वर्षाच्या छोट्या मुलाला ओढून जंगलामध्ये घेऊन गेला होता.
तर आता मित्रांनो आले आपण, कसे कसं आहे इथं ह्याचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे. मारुतीचं मंदिर मोठा मूर्ती मोठी, त्या मोठी मूर्तीवर बघूयात की हे चाललंय. सगळेजण चाललेत इकडून, आलेत उतरले गाडीत ना, आपली गाडी बुक केली होती, गाडीसाठी वेळ गेला आमचा लय. सगळेजण थांबलेत गाडीच्या मागे इकडं. आणि जाऊ चला इकडं जाऊयात, आज जाऊन तुम्हाला मूर्ती वगैरे दाखवतो.
तर आता इथे आपले जे ड्रायव्हर काका आहेत ते थोडंसं एक माहिती देत आहेत की दर्शन कोणत्या पद्धतीने कसं घेतलं पाहिजे, ते तुम्ही एकदा ऐका.
बाल कटे का ब- नमस्कार करते हैं।
हाँ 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 ओके, सही क्या?
ऐसे ज्यादा क्या वरास हम क्या बो, बो, बोल दिया, पहले दर्शन हमको दे दो, बाद में तुम्हारा दर्शन दे दो।
हाँ
लोगों को.
भगवान को पूछा, सब जगह दिया। पहले इधर आने तो बाल काट के स्नान करके पहले वरासन दर्शन करना, बाद में बालाजी दर्शन को जाना।
ऐसा
वो वो साइड में है वराह स्वामी का ब- मंदिर के पि- पिछले साइड में हो.
पुष्कर में है ना, थोड़ा उसका बाजू में।
हाँ.
आपण गेलतो का हो?
ज्यादा लोग का मालूम नहीं वो,
हम्म.
हमें भी नहीं था मालूम.
मालूम नहीं। तुम पहले बार आने तो गूगल में टच करेंगे तो कैसा कैसा जाना, कैसा क्या, किसका दर्शन करना पहले, बाद में किस।
कैसे आना,
गरुड़ पक्षी बालाजी का वो गरुड़ पक्षी इधर फर्स्ट हिल है ये इधर।
गरड पक्षी
रुका था.
हाँ, रुकना दो मिनट रुको, उधर वो साइड दिखाएगा।
करते.
तर मित्रांनो, तुम्ही जर इकडे बालाजीकडे येणार असेल तर एक लक्षात ठेवा, इथं बऱ्याचशा मंदिरांमध्ये किंवा सगळ्याच मंदिरांमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. आणि काय काय मंदिरात आहे जिथे मी तुम्हाला दाखवलं थोडंफार. पण आता याच्यानंतर आम्ही जेव्हा तुम्ही तुम्हाला गरुड बघितलं, गरुड हिल, त्याच्यानंतर आम्ही खाली आलतो ओल्ड बालाजीला, ज्याला शादी बालाजी असंही म्हणलं जातं. ते केलं, त्यानंतर पुढं निघालो आणि आता तुम्ही पाहत आहात ते आहे ते चंद्रगिरी फोर्ट, जो थोडासा शिखर दिसतोय तुम्हाला. आता मित्रांनो, चिल्ल्या पिल्ल्यांची झाली होती एन्जॉयमेंट सुरू.
आता आलो इथे गणपती मंदिरापाशी. आता आत मोबाईल घेऊन जायला अलाउड नाही आहे. मोबाईल आम्ही गाडीतच ठेवणार आहे. गाडीत ठेवून दर्शन घ्यायला जाणार. आता तर गाडी पार्किंग हुडकायला लागली. गाडीचं कुठे आहे काय ते गाडीचं पार्किंग हुडकूयात, गाडी लावूयात आणि दर्शन घेऊन येऊयात. सगळेजण तयार आहेत दर्शनाच्या. आता आलो, दर्शन घेऊन झालं, पण आत गेलं कळलं तिथं मोबाईल आवारात आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, बाहेरमध्ये मोबाईल अलाउड आहे. मंदिराचं रिनोव्हेशन चालू आहे, मंदिर पण भारी आहे असं. आत बघितल्यावर स्वच्छता वगैरे, पाणी पिण्याची सोय वगैरे सगळं म्हणजे क्लिअर, एक नंबर चांगलं आहे. हे काय हे नाही बघा, इकडे कळस आहे, नाही तर आपला एंट्री पलीकडच्या बाजूने. खरंच आता काय करू, जाऊयात पुढं. पुढं आता वेळ लागणार झालेत ना, का तर आता इथनं आम्ही किती पन्नास साठ किलोमीटर आलोय. तर आता गाडीत बसले सगळे, आम्ही पण बसतो, निघूयात पुढच्या दर्शनासाठी. निघायचं.
तर आता हे दृश्य आहेत ते Andhra Pradesh आणि तमिळनाडूच्या बॉर्डरवरचे आहेत. आणि आम्ही इथं जस्ट गाडीचं चेकिंगसाठी थांबलो होतो. तिथं तुम्ही बघू शकता एक माकडाचं पिल्लू आहे, त्याच्या आई आणि वडिलांसोबत तो खेळत आहे. आणि आम्ही एक मंदिर पाहण्यासाठी झालेलो आहेत, सुवर्ण मंदिर, जे की स्थित आहे तमिळनाडूमध्ये वेल्लोर ह्या जिल्ह्यात. आणि आता तिथं जाऊन बघूयात.
आलो तर मंदिरात आलोय. अं, कुठलं मंदिर विसरलो मी तुम्हाला तिथं सांगा दाखवलंच. सूर्यनारायण मंदिर आहे, सूर्यनारायण गोल्डन टेम्पल आहे. गोल्डन टेम्पलला आलोय. तिथं ना सगळेजण उतरले तर पाचपर्यंत दर्शन चालू असते, पाच नंतर दर्शन बंद होतं, असं काहीतरी विषय आहे. तर निघालोय सगळे आम्ही दर्शन रांगेकडे जायचं आहे. दर्शन जाऊन मोबाईल आता काय करू, मागच्या वेळेस आपण ह्याला आज मोबाईल घेऊन गेलो होतो आवारात, आज मोबाईल घेऊन लॉकरला ठेवूयात. तिथून नंतर बाहेर आल्यावर मग आवारात काय दाखवता येईल थोडं दाखवतो. तर दर्शन बघू पुढे जाऊन आता ठेवूयात आणि बघत जाऊन येऊयात पुढे जाऊन. अलाउड नाही तसं. झालं दर्शन. आता इकडूनच आपण मगाशी बघितलं, तिथून आत गेलतो, दर्शन झालं. मोबाईल आता जस्ट घेतला, तिकडं आत हे आहे. तर आता जाऊयात, जेवण वगैरे करत निघूयात.
आता जे तुम्ही पाहताय ते आहे तो वेल्लोर डिस्ट्रिक्टमधला फोर्ट, वेल्लोर फोर्ट म्हणतात त्याला. आता इथलं आतमध्ये जे फोर्टच्या आतमध्ये आहे ते थोडं मंदिर वगैरे आहे. आम्हाला उशीर झाला त्यामुळे आम्ही बघितलं नाही. आता एक म्हणजे थोडक्यात कसं ह्या फोर्टला कोर्टमध्ये कन्वर्ट केलं आहे. आता कोर्ट आहे यात आणि एक छोटंसं स्कूल आहे. आता तुम्ही बघता ते चिन्ह आहेत ते जे बालाजीचे आपले शंख चक्र आणि जे नाम लावतात ते. आणि ही बा वेल्लो आपला तिरुपती सिटीचा नाईट व्ह्यू. आता तुम्ही बघू शकता महाभारतातला रथ आणि हे. तर आजचा दुसरा दिवस इथेच संपतोय. तर पुढचा पार्ट लवकरच येईल. श्री स्वामी समर्थ.